पुण्यापासून अगदी जवळच असणारं हे भुलेश्वराचं प्राचीन मंदिर एक संरक्षित स्मारक, समृद्ध इतिहास आणि वास्तुकलेसाठी ओळखलं जातं. 17व्या शतकात मुघलांनी मंदिरावरती हल्ला केला आणि मंदिर नष्ट करण्याचा एक अपयशी प्रयत्न केला. त्याच्या विनाशाची व्याप्ती आजही दर्शवते. मग प्रश्न पडतो की छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या महाराष्ट्राचं काय झालं असतं? चला तर मग आज आपण या मंदिराला भेट देऊन या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. पुणे सोलापूर रोडवरील हा भुलेश्वरकडे जाणारा एक मार्ग. पुणे ते भुलेश्वर अंतर 50 किलोमीटरचं. रस्त्याच्या बाजूलाच एक उंच अशी कमान लागते आणि त्या कमानीतून आपल्याला पुढे जायचंय. पुढे आलं की आपल्या नजरेत पडतं चुन्यानं बांधलेलं मंदिराचं शिखर. त्यावर घुमट आणि नक्षीदार खांबही आहेत. चुन्यामध्ये बांधलेल्या पायऱ्या आजही चांगल्या स्थितीमध्ये आहेत. मंदिराच्या समोर आपल्याला भली मोठी घंटा पाहायला मिळते. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती डाव्या बाजूला श्री गणेश तर उजव्या बाजूला विष्णू यांची प्रतिमा पाहायला मिळते. मंदिराचा प्रवेशद्वार, आपल्याला इथून वरती जायचं आहे. जिना चढून वर गेल्यानंतर आपण मंदिरात प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश केल्या केल्या आपल्याला भला मोठा नंदी दिसतो. अतिशय सुबक आणि एका दगडामध्ये कोरलेला हा नंदी पाहून आपण भारावून जातो. प्रदक्षिणा सुरू केल्यावर सर्वात वरच्या थरात गणेशाची स्त्री रूपातील प्रतिमा आहे. याला गणेशी असे म्हणतात. मंदिर आणि कडेची भिंत याच्यामधील भागात छत नाही, त्यामुळे वरून डोकावणारा प्रकाश कोरीव कामाला वेगळंच सौंदर्य प्राप्त करून देत होता. मोगलांच्या काळामध्ये मंदिराच्या या भागाची मोठ्या प्रमाणात तोडफोड झालेली आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराला 4 विभाग आहेत: नंदी मंडप, सभा मंडप, अंतराळ आणि गर्भगृह. नंदी मंडप म्हणजे जिथे नंदीची मूर्ती ठेवली जाते. सभा मंडप हा मंदिराचा मुख्य भाग आहे. अंतराळ हे मंदिराचं मुख्य भागाशी जोडतं. गर्भगृह हे देवस्थान. मंदिराच्या कॉम्पॅक्ट जागेतही इतकी गुंतागुंत आहे की ती कलाकृती कशी घडवली आणि ती कशी निर्माण झाली याचा विचार करणं थांबवता येत नाही.
मंदिराच्या प्रत्येक दगडावरती काही युद्धप्रसंग कोरलेले आहेत. काही देवदेवतांच्या मूर्तीही आपल्याला पाहायला मिळतात. मंदिराच्या बाहेर पडलं की लगेच आपल्या नजरेस पडतो तो आजूबाजूचा सुंदर असा परिसर. साधारण 8व्या ते 12व्या शतकात या मंदिराभोवती एक गड बांधला, तो म्हणजे दौलत मंगलगड. एक छोट्या टेकडीवर बुरुज आणि तटबंदी बांधून या छोटेखानी किल्ला बांधला गेला. या किल्ल्याचे आजही काही अवशेष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. जेव्हा आदिलशाही हल्ला झाला आणि पुणे बेचिराख झाले, त्यावेळी पुण्यातील व्यापारी आणि बरीच प्रतिष्ठित मंडळी येथे वास्तव्यात आली होती असं म्हटलं जातं. असे असले तरी भुलेश्वर मंदिर हे बरेच जुने आहे. आज आपण आलो होतो भुलेश्वरच्या या प्राचीन मंदिरामध्ये आणि आज या ठिकाणी जेव्हा मंदिरामध्ये प्रवेश केला, मंदिर अतिशय खूप सुंदर आहे, सुरेख आहे, बारीक नक्षीकाम केलेलं आहे. तर आत मंदिरामध्ये आल्यावरती असं पाहिलं की मंदिराची बरीच तोडफोड, मंदिरातल्या मूर्तींची तोडफोड झालेली दिसते. जेव्हा मुघलांचं आक्रमण आपल्या महाराष्ट्रावरती झालं होतं, या ठिकाणची बरीचशी तोडफोड मुघलांनी केली होती. या मंदिरामध्ये आल्यावरती आपल्याला एक गोष्ट नक्की जाणवते, ते म्हणजे की जर छत्रपती शिवाजी महाराज नसते तर आपल्या मंदिरांचं काय झालं असतं. छत्रपती शिवाजी महाराजांमुळे आज आपल्याला हे वैभव पाहायला मिळते. सध्या पुरातत्व खातं या मंदिराची देखभाल करत आहे. परकीय आक्रमणानंतरही दिमाखात उभा असणाऱ्या या मंदिराला एकदा आपण नक्की भेट देऊ शकतो.